नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोचे माजी अधिकारी sameer wankhede यांनी बिग बॉस चौदाची स्पर्धक राखी सावंत आणि वकील असलेल्या अली काशिफ खान यांच्या विरोधात मानहानीचा खटला दाखल केला आहे. त्यांनी अकरा लाख रुपयांची नुकसान भरपाई मागितली आहे. मुंबईतील मालाड येथील दिंडोशी शहर दिवाणी न्यायालयात हा खटला दाखल करण्यात आला आहे. काय आहे नेमकं प्रकरण जाणून घेऊयात या व्हिडिओमधनं. आपल्या याचिकेत sameer wankhede यांनी सांगितलं की राखी सावंत आणि अली काशिफ खान यांनी त्यांची प्रतिमा खराब करण्याचा आणि त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला होता. अली काशिफ खान यांनी मानहानीच्या खटल्याबाबत सांगितलं की कायद्याचा अर्थ असा आहे की जेव्हा सत्य लोकहितासाठी बोललं जातं तेव्हा कोणतीही बदनामी होत नाही. I P सीच्या कलम चारशे नव्याण्णवमधील दुसरा अपवाद म्हणजे public conduct of public servants, म्हणजे एखाद्या सार्वजनिक सेवकाच्या सार्वजनिक कार्यात त्याच्या वागणुकीबद्दल किंवा चारित्र्याबद्दल सद्भावनेने मत मांडलं गेलं तर ही बदनामी मानहानी होत नाही. सध्या हे प्रकरण न्यायालयात प्रलंबित आहे. वकील अली काशिफ खान याला योग्य उत्तर दिलं जाईल असं म्हटलं आहे. जर त्यांनी आपला खटला सिद्ध केला तर मी त्यांना अकरा पॉईंट एक लाख रुपये देईन असंही म्हटलंय. यावर राखी सावंतनं अद्याप कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. शाहरुख खानचा मुलगा आर्यन खानला ड्रग्ज प्रकरणात एन सी बीनं अटक केली होती. त्यावेळी राखी सावंत त्याच्या समर्थनात पुढे आली होती. तिने अनेक व्हिडिओ शेअर करून आर्यनला निर्दोष घोषित केलं होतं. तुम्ही लोक सिंह असाल तर सिंहाशी लढा, मुलाची शिकार करू नका असं म्हणत तिनं व्हिडिओ शेअर केला होता.